सभेच्या निवडणुकांमध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये म्हणजे अशी परिस्थिती आत्ता निर्माण झालेली आहे. एक टक्का मत म्हणजे पाच हजार मतं धरली आहेत मी, एक टक्का म्हणजे पाच हजार मतं. एक टक्का मत जर इकडे तिकडे झालं तरी हरू शकतात लोक. आता बीडमध्ये लोकसभेमध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतं वाढली, पंकजा मुंडे हरल्या, तीन पॉईंट पाच पंच्याहत्तर मतं. शहाण्णव साली विधान परिषदेची निवडणूक झाली, शी शून्य पॉईंट पाच टक्क्यांनी विलासराव हरले. पहिले विधानसभेत हरले, मग विधान परिषदेत हरले. माणसाला पराभव आणि जय किती टोकावर मिळू शकतो काय सांगू शकत नाही. ते कबड्डीसारखं आहे, हो तू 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 ते कोण टांग पकडेल तुमची आणि किती लोकं झडप घालतील आणि किती लोकांना तुमच्या पायाने तुम्ही खेचून त्या रेषेपर्यंत आणून बाद करू शकता. तर सध्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, तू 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 चाललंय, तू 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 मेरी ते गाणं आहे ना, आणि हे तू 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 चाललंय, हे सगळं चाललंय. आता कोण तू तू मय करेल ते काही सांगू शकत नाही आपण. अर्धा टक्का इकडे तिकडे फिरला ना गेम झाला. ते सापशिडीसारखं आहे, साठ जाट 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 वरती जातात आणि तो नव्याण्णव बरोबर साप बसलेला असतो. कालच खरगे साहेबांनी सांगितलं सापाबद्दल. तर निवडणुकीचं काही खरं नाही, कोण कधी साप का चावेल बिवेल काही खरं नाही. आणि हे आमदार लोक देव पाण्यात टाकून बसलेले असतात, काय बिचारे. पाच हजार मतं इकडे तिकडे झाली ना, कार्यक्रम झाला. आणि काय लोकांचा कधी काय मूड बदलेल सांगता येत नाही हो. लोकांचं काही खरं नाही राहिलं, मी सांगतो तुम्हाला. आता आमदार लोकांना तुम्ही खाजगीत विचारा, लोक आता पहिल्यासारखे नाही राहिले, भोळे, सामान्य, अज्ञानी. लोकांना लई ज्ञान झालेलं आहे मोबाईलमुळे. लोकांच्या हातात मोबाईल दिल्यामुळे लई नुकसान झालेलं आहे या आमदार राजकीय नेत्यांना. त्यांना नको नको त्या गोष्टी कोण राहिल्या आता. आणि वाडे, वस्त्या, क्लब, सोसायट्या, दारूचे अड्डे, शेतामधल्या पार्ट्या, कुठे काय कोण काय सांगेल आणि दोन पाच हजार मतं इकडे तिकडे होतील आणि तो उमेदवार पडून जाईल बिचारा. पाच पाच वर्ष शेती विकतो, बायकोचे दागिने गहाण टाकतो, कर्ज घेतो, स्वतःचा मरमर करून मतदारसंघ बांधतो आणि कोणतरी पाच एक हजार लोक येतात आणि त्याला हारून जातात. काय वाटत असेल माणसाला? तर मला असं वाटतं चार हजार उमेदवार उभे आहेत, त्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच येणार आहेत. हे बाकीचे किती लोक डिप्रेशनमध्ये जातील मला तुम्ही सांगा. हजार एक लोक डिप्रेशनमध्ये जातील, तर त्यांना काउन्सिलिंग लागेल. निवडणूक आहे म्हणतो आमची आचारसंहिता संपली, असं कसं काय चालेल? कसं चालेल? उमेदवारांच्या मानसिक आरोग्याची काळजी नाही तुम्हाला? दोनशे अठ्ठ्याऐंशी येतील ते गुलाल उधळतील आणि बाकीच्यांचं काय मग? हां, म्हणजे शाळेमध्ये पंधरा लाख मुलं पहिले परत दहावीला बसायचे, नापास झाल्या मुलांची कोणी काळजीच घ्यायची नाही.
तर कुसुमाग्रज मो थोर कवी विवा शिरवाडकर त्यांनी मटाला एक लेख लिहिला होता, थांबवा ही नापासांची कत्तल. नापासाचा शिक्का बसतो त्याच्या कपडावर, पस्तीस टक्के मिळाले नाही म्हणून. हे टक्केवारीची मारा तिथे पण आणि इथे पण टक्केवारीची मारामारी. तर मी त्यांना पत्र लिहिलं की मी असं असं नापास मुलांवर काम केलं आहे. तर त्यांनी मला पत्र लिहिलं की नापासांच्या मुलांसाठी मुवमेंटचे तुम्ही नेते व्हा. कुसुमाग्रजांनी पत्र लिहिलं मला, ते पत्र मी शिक्षण क्रांती छापलं तेव्हा. आता मी नापास मुलांना म्हणजे कितीतरी आमदार आहेत ना नापास, त्यांना काउन्सिलिंग केलं आहे, समुपदेशन केलं आहे नेत्यांना. कधी कधी ते सुसायडल मोडमध्ये जातात, कधी ते खचून जातात, आजारी पडतात. तर एवढा मोठा प्रयत्न केले, पाच वर्ष मरमर केली, बंडखोरी केली, हे केलं, नापास माणसाला एकदम ते डिप्रेशन येतं ना. आणि घरचे लोक शिव्या घालतात, परत बायकोची कटकट, माझे सोनेच विकले तुम्ही आणि कसं होणार, आणि तुमच्या राजकारणापायी माझा ल संसारच बरबाद झाला वगैरे. आणि पोरबाळा पण इज्जत ठेवत नाही हो. बघितलं ना कितीतरी आमदार वगैरे रडलेत माझ्यासमोर, नाही इज्जत ठेवत. अहो मनोज जोशीसारखं एवढे पंत श्रीमंत हुशार माणूस ढाय मुकलून रडला माझ्यासमोर, काय इज्जत ठेवत नाही लोक हारल्यावर. माझं म्हणणं, निवडणूक आयोगाने आचारसंहिता अजून तीन महिने वाढवावी, त्याच्यात सायकलर सायकोलॉजिकल काउन्सिलर नेमावे आणि पराभूत लोकांना समुपदेशन करावं. त्याची फीस देतील ना ते, बचेंगे तो लढेंगे असं त्यांना मोटिवेशन कोट द्यायला पाहिजेत, मोटिवेशनचे कोर्स द्यायला पाहिजेत. आणि समजा पराभूत आमदारांना समुपदेशन लागलं तर माझी मिसेस डॉक्टर आहे, ब्रेनची सायंटिस्ट आहे, ती खूप पॉप्युलर आहे, खूप लोक तिकडे येतात, ती काउन्सिलर म्हणून तुम्हाला आता सचिन तेंडुलकर तुम्ही अपॉइंट केलं ना ब्रँड अँबॅसेडर म्हणून, मतदान वाढावं म्हणून, पण हरलेल्या उमेदवारांना काउन्सिलिंग कोण करणार? असं नाही चालणार ना. निवडणूक आयोगाला माझं आव्हान आहे की त्यांनी काउन्सिलर नेमावे, कारण असे जर नेते डिप्रेशनमध्ये आले तर हे आपल्या देशाला परवडणार नाही आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जिंकून तर गेले पुढे, हरलेल्यांचा कोण विचार करणार आहे? किती गंभीर प्रश्न निर्माण होतात त्यांचे. तर माझं म्हणणं असं आहे की याचा निवडणूक आयोगाने विचार करावा, हा गंभीर विषय आहे खूप. आता हे सगळं जग मानसिक आरोग्याने पछाडलेलं आहे. आपल्याला अजून तीन एक हजार उमेदवार डिप्रेशन गेलेले परवडणार नाही आणि हे डिप्रेशन गेलेले उमेदवार सोसायटीला खूप त्रास देतात नंतर. आपल्याला त्यांचं समुपदेशन करून त्यांना नॉर्मल नागरिक बनवावं लागेल. जो उमेदवार हरतील त्यांना आपल्याला नॉर्मल नागरिक बनवावं लागेल, त्यांना नागरिकांचं पण समुपदेशन करावं लागेल. पण आता ते नंतरचा विषय आहे, तो फार मोठा विषय आहे. तर थोडक्यात हरलेल्या लोकांचं समुपदेशन, पण त्याच्या व्यतिरिक्त जिंकलेल्या लोकांचं पण, कारण जिंकलेल्या लोकांना फार माज येतो, हरलेल्यांना लाज वाटते, ज्यांनी हरवलं त्यांची खास भागते आणि जे जिंकले त्यांना माज येतो. तर तिघांनाही समुपदेशाची गरज आहे. त्यासाठी निवडणूक आयोगाला मी द्यायला तयार आहे माझा नॉलेज, पण ते प्रीपेड फुल ॲडव्हान्स पाहिजे मला. ठीक आहे, चला धन्यवाद.